दिनांक तीन डिसेंबर रोजी जागतिक अपंग दिव्यांग दिवस म्हणून सगळीकडे त्यांच्या न्याय हक्कासाठी साजरा केला जातो. मालवण तालुका सिंधुदुर्ग जिल्हा येथे या दिवसाचे औचित्य साधून महात्मा गांधी सेवा संघ संचलित साईकृपा अपंग सेवा शिक्षण संस्था कसाल सिंधुदुर्ग जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र तसेच नाथ पै सेवांगण आणि मातृत्व आधार फाउंडेशन यांच्या सहकार्याने मालवणमधील बॅरिस्टर नाथ पै सेवांगण येथे सुमारे एकशे पन्नास दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत संपन्न. यावेळी दोन दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर तहसीलदार यांच्या उपस्थितीत देण्यात आले. काही क्षेत्रात कार्यरत राहणारे मान्यवरांचे सत्कार साईकृपा सेवा शिक्षण मंडळाने केले. शेवटी उपस्थित सर्व दिव्यांग बांधवांना भेट म्हणून मातृत्व आधार फाउंडेशन यांच्या वतीने ब्लँकेट देण्यात आले. सुमारे एकशे पन्नास दिव्यांग बांधवांना या भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे सीईओ रवींद्र खेबुडकर उपस्थित होते. तसेच प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे, जिल्ह्याचे समाज कल्याण अधिकारी कोळंबे, मालवण प्रभारी तहसीलदार प्रिया हरणे परब, गटविकास अधिकारी श्याम चव्हाण, साईकृपा अपंग शिक्षण संस्था अध्यक्ष अनिल शिंगाडे तसेच मातृत्व आधार सेक्रेटरी दादा वेंगुर्लेकर हे व्यासपीठावर उपस्थित होते.